नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना नाश्त्याचा अगदी झटपट होणारा प्रकार दाखवणार आहे. तुम्ही अनेकदा ना भुर्जी पाव खाल्ली असेल, पण अशी भुर्जी पाव तुम्ही जर या पद्धतीने बनवली ना तर याच पद्धतीने प्रत्येक वेळेस बनवून बघाल, इतकी छान टेस्टी लागते. आणि ह्या भुर्जी पावचं जर नाव सांगायचं जर म्हटलं ना तर हा आहे ना खांडोळी भुर्जी पाव आहे आणि हा अस्सल कोल्हापुरी पदार्थ आहे. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी रेसिपी आहे आणि खायला इतकी चमचमीत आणि टेस्टी लागते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
मम्मी, आज काय?
भुर्जी पाव.
वाव.
ही तर मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे ना हा कोल्हापुरी पदार्थ आहे आणि याला आहे ना खांडोळी भुर्जी पाव म्हणतात, कारण आहे ना ही अंडी आपण आहे ना डायरेक्ट उकडून घेतोय आणि उकडलेल्या अंड्याची आहे ना भुर्जी इतकी टेस्टी लागते, खायला खूप चमचमीत लागते. आणि ज्या पद्धतीने मी करून दाखवली आहे नाही तर त्या पद्धतीने जर तुम्ही नाश्त्यासाठी किंवा डिनरसाठी सुद्धा करू शकता. तर बघा इथं 3 वाट्या मी घेतलेल्या आहेत, पण नंतर मला आठवलं की 4 लोकांसाठी 3 वाट्या पुरेशा नाही आहेत, म्हणून मी आहे ना इथं 4 वाट्या घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये ना एक एक अंडा आपल्याला फोडून घालायचं आहे. असं अंडा आपण ज्यावेळेस भुर्जी करतो तर त्यावेळेस काय करतो, डायरेक्ट अंडा आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये फोडून घालतो. पण असं अंड्याची आहे ना भुर्जी करून जर बघितली ना, खाल्ली ना तुम्ही, तर याच पद्धतीने कराल, इतकी टेस्टी लागते. आता बघा इथं 4 लोकांसाठी करणार आहे म्हणून 4 वाट्या घेतलेल्या आहेत, 4 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. अगदी थोडंसं चिमूट चिमूटभरच मीठ घातलेलं आहे मी, मीठ अगदी जास्त घालायचं नाही, नंतर आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. यामध्ये ना बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले रंगासाठी. तुम्ही आहे ना जो घरगुती काळा मसाला असतो तो घातला तरी हरकत नाहीये, टेस्ट तीच येणार आहे शेवटी. आता यामध्ये ना अगदी थोडंसं चिमूट चिमूटभर हळद घालून घेणार आहे. आणि हा पदार्थ मी खाल्ला होता कोल्हापूरमध्ये, मला इतक्या ही डिश आवडली की मी म्हटलं की ही डिश तुमच्यासोबत सुद्धा शेअर करता आली तर, म्हणून हा विचार करून ही डिश तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि ही डिश कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आता बघा अंडे आपण जशी अंड्याची पोळी करण्यासाठी अंडं फेटून घेतो ना, सेम तशीच प्रोसेस करायची आहे, काही वेगळं करायचं नाहीये. फक्त आहे ना जी पद्धत दाखवली ना ती थोडीशी पद्धत वेगळी आहे. आता बघा चारी वाट्या सुद्धा आहेत ना मी व्यवस्थित अशा फेटून घेतलेल्या आहेत अंडी. आणि ना इथं चारी वाट्या आपल्याला साईडला ठेवायच्या. इथे एक कढई घेतली आहे मी आणि या कढईमध्ये ना आपल्याला पाणी घालायचे. यावरती ना एक स्टँड ठेवते. आता ज्या वाट्या मी घेतल्या होत्या तर टोटल 4 वाट्या घेतल्या होत्या, पण माझ्या ना इथं 3च वाट्या बसल्या म्हणून मी एक वाटी साईडला ठेवली आणि ती नंतर वाफेवर उकडून घेतली मी. तर बघा एक 10 मिनिटांमध्ये ना अंडी छान उकडली आहेत आणि ना गरमच आहे, भाजू नये त्यासाठी ना मी चिमट्याने ही अंडी एका साईडला काढून घेते.
आता ही अंडी आहेत ना आपल्याला, आणि अंड बघा मस्त असं शिजलेलं आहे. उकडीमध्ये ना अंड मस्त असं शिजून निघतं आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते आणि असं अंड सुद्धा आहे ना खायला सुद्धा खूप छान लागतं. आता मी आहे ना चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने आहे ना हे अंडी सगळी काढून घेते. तर बघा अगदी आपण तेल लावल्यामुळे ना अंडी व्यवस्थित अशी निघली जातात, अजिबात आहे ना बेसला वाटीच्या चिकटलेली नाहीयेत आणि काढायला इतकी मजा येते ना म्हणून सांगू तुम्हाला, अगदी झटकीपट निघतायत सुद्धा. आणि खरंच अंडी टेस्टी इतकी छान झाली. ही पहिल्यांदा बनवली मी ही डिश घरामध्ये आणि ही डिश मी खाल्ली होती माझ्या आजीच्या इथे आणि तिने ज्या पद्धतीने मला सांगितली ना त्याच पद्धतीने मी ही डिश बनवली आहे. खरंच खूप छान झाली. आता याचे ना आपल्याला छोटे छोटे अशी खांडोळी करून घ्यायचेत. तर कोल्हापूर साईडला तरी खांडोळीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. सगळी खांडोळी इथं करून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये तेल घातलेले 2 चमचे, तेलसुद्धा जास्त लागत नाही आणि कलर इतका छान येतो या डिशला. यामध्येच आहे ना बारीक चिरलेले 2 कांदे घातलेले. तर बघा 4 अंडी होती त्यासाठी ना 2 कांदे अगदी पुरेसे होतात. आता हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. यामध्ये आहे ना एक टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो आहे ना चांगला मौसूद होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मीठ आपण ऑलरेडी अंड्यामध्ये सुद्धा वापरलं होतं म्हणून अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. यामध्ये आहे ना धनेपूड घालायची आहे, जिऱ्याची पावडर घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे, अगदी थोडासा हळद घातलेली आहे, अगदी अगदी किंचित भरून. आणि घरातला आहे ना आमचा हा कोल्हापुरी मसाला घेतला आहे मी. यामध्येच ना क्रश केलेलं किसून घेतलेलं आलं आणि लसूण घातलेलं आहे. आलं आणि लसूण आपण बहुतेक तेलामध्ये भाजून घेतो, पण आहे ना सगळा मसाला भाजल्यानंतर असं आलं आणि लसूण घातलं ना तर त्याची टेस्ट काय वेगळीच लागते बघा. आता हा सगळा मसाला आहे ना छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आहे ना अंड्याची खांडोळी घालून घ्यायची आहे आणि ही खांडोळी आहे ना चांगली मसाल्यांमध्ये कोट होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर मसाला बघा चांगला असा खांडोळीला लागलेला आहे. आता माझ्याकडून एक मिस्टेक काय झालेली, एक अंड आहे ना मी तुम्हाला दाखवायचं विसरून गेले, कॅमेऱ्यामध्ये ते आलंच नाही दाखवता मला, म्हणून मी एक अंड आहे ना एका साईडला उकडं ठेवलं होतं. आता यामध्येच आहे ना पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाण्याचं प्रमाण जर सांगायचं म्हटलं ना तर 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातला अर्धा ग्लास मी इथं पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये ना याला एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. पाणी थोडंसं मला कमी वाटलं म्हणून परत थोडंसं पाणी घातलेलं आहे यामध्ये मी.
आता बघा याला आहे ना हलकीशी उकळी यायला लागलेली आणि जे टोटल 1 ग्लास मी इथं पाणी वापरले. आता जे अंडा मी सुरुवातीला एका साईडला उकडत ठेवलं होतं ते अंडा आपल्याला यावर आहे ना असं किसून घालायचे. तुम्ही इथं अंडा वापरले, तुम्ही चीज सुद्धा किसून घालू शकता, पण असं अंड किसून घातलं ना तर जी भुर्जी बनवतोय ना आपण त्याला आहे ना अगदी एकसंधपणा येतो, म्हणून असं किसून घातलेलं आहे. आणि कोल्हापूर साईडला जरी अंड्याची खांडोळी भुर्जी म्हटलं की असंच किसून देतात अंड. आणि शक्यतो बघा मी इथं भाजीमध्ये घातलेले, ज्यावेळेस आपल्याला आहे ना सर्व करतात ना डिश तर त्यावेळेस आहे ना वरतून असं किसून देतात, पण मी म्हटलं एक संदपणा येण्यासाठी आहे ना असं किसून घालावं. खूप छान झाली. आता याला आहे ना एक वाफ काढून घेऊया. आणि आमचा कोल्हापुरी मसाला आहे ना त्यांनी आहे ना याला सुगंध खूप छान येतो या भाजीला. आणि या मसाल्यामध्ये आहे ना कोल्हापुरी मसाल्यामध्ये 3 प्रकारच्या मिरच्यांचा वापर केलेला जातो, त्यामुळे ना कोल्हापुरी मसाल्याचा तोड कुठंच नाहीये. यामध्ये हिरवी स्लाइस केलेली मिरची घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आणि परत एक वाफ काढून घेतलेली आहे. आता बघा मस्त वास घरभर पसरलाय जी डिश बनवली आहे मी ती. आणि हा कोल्हापुरी मसाला आहे ना मी उन्हाळ्यामध्ये बनवला होता कोल्हापूरला जाऊन, तर तो मसाला आहे ना मी तुम्हाला लवकरच त्याची लिंक पाठवणार आहे, पण अजून त्या रेसिपीला थोडासा अवकाश आहे, त्यासाठी तुम्हाला थोडासा धीर धरावा लागणार आहे. आणि इथं बघा आपली अंडा खांडोळी भुर्जी तयार झालेली आहे. एका साईडला ठेवते. इथे एक तवा ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातले, कोथिंबीर घातलेली आणि आपल्याला आहे ना आता पाव शेकून घ्यायचा आहे. तर पाव बघा दोन्ही साईडनं मस्त खमंग खरपूस भाजून घेतला आहे मी. आता दोन्ही साईडने ना छान असा उलट पलट करून भाजून घेतला ना तर अंडा खांडोळी बरं आहे ना हा पाव आहे ना गरमागरम खूप टेस्टी लागतो. सोबत आहे ना थोडासा कांदा आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ भुरभुरले मी कांद्यावर. आता इथं ना हा पाव याच्यासोबत इतका अप्रतिम लागतो म्हणून सांगू. तुम्ही सुद्धा आहे ना अशी अंडा खांडोळी भुर्जी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.